ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आज आपण एका अशा पवित्र प्रवासाला सुरुवात करत आहोत जो प्रवास तुमचे आयुष्य बदलून टाकू शकतो. हा प्रवास आहे अक्कलकोट निवासी साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्राचा. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पहिला अध्याय पाहणार आहोत. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नमन करून होते. त्याचप्रमाणे या पहिल्या अध्यायात कवींनी देवांचे आणि स्वामींचे स्तवन केले आहे. चला तर मग समजून घेऊया पहिल्या अध्यायाचा गोडवा. या ग्रंथाचे लेखक म्हणतात की हे जग चालवणारा जो विष्णू आहे आणि विद्येची देवता सरस्वती आहे, त्यांना मी नमन करतो, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही ज्ञान पूर्ण होऊ शकत नाही. लेखक पुढे म्हणतात, ज्यांची लीला अगाध आहे अशा गणपतीला आणि शंकराला मी शरण जातो. तसेच ज्यांनी मला जन्म दिला ते आई-वडील आणि ज्यांनी मला ज्ञान दिले ते माझे सद्गुरू, यांच्या चरणावर मी माझे डोके ठेवतो, कारण आई-वडील आणि गुरु हेच साक्षात देवाचे रूप आहेत. भक्त हो, पहिल्या अध्यायात हेच सांगितलंय की मनुष्याने कितीही मोठं व्हायचं ठरवलं तरी जोपर्यंत तो विनम्र होत नाही, गुरूंचे आणि देवाचे आशीर्वाद घेत नाही, तोपर्यंत त्याच्या हातून काहीच सत्कार्य घडत नाही. आता प्रश्न पडतो की ज्यांचे चरित्र आपण ऐकणार आहोत ते स्वामी समर्थ नक्की कोण आहेत? या पहिल्या अध्यायात त्याचं उत्तर दिलं आहे. कवी म्हणतात, अत्री ऋषी आणि अनुसया माता यांचा पुत्र म्हणजे साक्षात Dattatreya. धर्मरक्षण करण्यासाठी प्रभू Dattatreya युगायुगात अवतार घेतात आणि कलियुगात भक्तांना तारण्यासाठी तेच Datta Guru श्री स्वामी समर्थ म्हणून अक्कलकोटात प्रकट झाले आहेत. स्वामींचा जन्म कधी झाला, कुठे झाला, त्यांचे मूळ नाव काय, त्यांची जात कोणती, हे कोणालाच माहीत नाही, कारण ते अजन्म आहेत. ते परब्रह्म आहेत. मानवी देह धारण करून आलेले ते साक्षात परमेश्वर आहेत. अक्कलकोटात येऊन त्यांनी अनेक चमत्कार केले आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण केल्या. या अध्यायाचा सर्वात सुंदर भाग म्हणजे कवीची विनम्रता. ग्रंथ लिहिताना कवी स्वामींना प्रार्थना करतात, हे स्वामीराज, हा ग्रंथ लिहिणारा मी कोण? माझ्यात तर काहीच अक्कल नाही, मी तर अज्ञानी आहे.
करता आणि करविता तुम्हीच आहात. माझ्या हातून हा ग्रंथ तुम्हीच लिहून घ्या. माझ्या मनात मीपणाचा अहंकार येऊ देऊ नका.
मी तुला अभयदान देतो.
जेव्हा कवींनी अशी मनापासून प्रार्थना केली तेव्हा स्वामी राज प्रसन्न झाले आणि त्यांनी कवीला अभयदान दिले.
भिऊ नकोस, तुझे शब्द हे माझेच शब्द असतील.
स्वामींनी आशीर्वाद दिला की भिऊ नकोस, तुझे शब्द हे माझेच शब्द असतील. शेवटी पहिल्या अध्यायात कवी तुम्हा आम्हा सर्व श्रोत्यांना एक विनंती करत आहेत. ते म्हणतात, हे श्रोते हो, माझी भाषा कदाचित साधी असेल, त्यात व्याकरणाच्या चुका असतील, पण तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका.
हे श्रोते हो, माझी भाषा कदाचित साधी असेल, त्यात व्याकरणाच्या हे श्रोते हो, माझी भाषा कदाचित साधी असेल, त्यात व्याकरणाच्या
तुम्ही त्या शब्दांमागचा भाव आणि स्वामींचे प्रेम बघा.
तुम्ही त्या शब्दांमागचा भाव आणि स्वामींचं प्रेम बघा.
स्वामींचे चरित्र म्हणजे एक अथांग समुद्र आहे. त्या समुद्रातून मी काही मोजके मोती वेचून आणले आहेत आणि तेच मोती म्हणजे हे स्वामी चरित्र सारामृत आहे. तर भक्तांनो, हा होता पहिल्या अध्यायाचा सारांश. स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन आपण या पवित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थांचे प्रगतीकरण कसे झाले, ते Dattatreya अवतार कसे आहे. तोपर्यंत स्वामींच्या नामाचा जप करत रहा. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.